दादा आता पार्थ किंवा जय पवारांना जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरवा, सतीशराव काकडे यांची मागणी. अजितदादांनी आजवर बारामती तालुक्यात विकास कामांचा डोंगर उभा केलाय. सातत्यानं त्यांनी विकासाला महत्त्व दिल्यामुळे बारामती तालुक्याचा कायापालट झालाय. त्यामुळेच विकासाची ही घौडदौड कायम ठेवण्यासाठी नव्या पिढीला संधी देणे आवश्यक आहे. त्यासाठी येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत निंबूत गटातून युवा नेते पार्थ पवार किंवा जय पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शेतकरी नेते सतीशराव काकडे यांनी थेट अजित पवारांकडे केली. त्यांच्या या मागणीला राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनीही दुजोरा दिला. त्यामुळे आता याबाबत अजितदादांचा निर्णय काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बारामती तालुक्यातील निंबूत येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि मदिना मस्जिदचं उद्घाटन अजित पवारांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यास माजी मंत्री नवाब मलिक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, रामदास काकडे, संतोष सपकान यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सतीशराव काकडे यांनी एकाच वेळी मंदिर आणि मशिदीच्या उद्घाटन कार्यक्रमामागील भूमिका विशद केली. त्यातूनच निंबूत गावाचा कायापालट झालेला असल्याचं त्यांनी नमूद केलं. बारामती तालुक्यात विकासाची गंगा आणण्याचं काम अजितदादांनी केलंय. विकासाची प्रक्रिया निरंतर राहावी यासाठी आता अजितदादांनी पुढील पिढीला संधी द्यावी. यासाठी युवा नेते पार्थ पवार किंवा जय पवार यांना निंबूत गटातून उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. बारामतीसह अनेक गावात अजितदादांनी विकासाचा डोंगर उभा केलाय. त्यामुळे आता नवीन पिढीही पुढे यायला हवी. त्यांनाही विकासाची प्रक्रिया लक्षात येण्यासाठी अजितदादांनी निर्णय घ्यावा असे त्यांनी नमूद केलं. सतीशराव काकडे यांच्या मागणीला माजी मंत्री नवाब मलिक यांनीही दुजोरा दिला. त्यामुळे आता अजितदादा याबाबत काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या मेळाव्यातच सतीशराव काकडे यांनी अजितदादा तुम्ही सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन होणार असं विधान केलं होतं. नंतर ते तुम्ही गमतीत बोलल्याचं स्पष्ट केलं. परंतु सोमेश्वर कारखान्याचा सध्याचा कारभार लक्षात घेता तुम्हाला सोमेश्वर कारखान्याचा चेअरमन व्हावंच लागेल असं त्यांनी स्पष्ट करत सोमेश्वर कारखान्यात विशेष लक्ष घालण्याचा आग्रह केला. त्यांच्या मागणीनंतर सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात चर्चांना उधाण आलंय.
गटाचे आता इलेक्शन लागणार आहेत. आमच्या भागात आता ओपनची जागा आम्हाला मिळालेली. दादा, माझी आमच्या गावाची आणि पंचक्रोशीतील बहुसंख्य लोकांची इच्छा आहे की ह्या वेळेला तुमच्या दोन्ही पोरापैकी एकाला तुम्ही इथनं उभं करा. तुमच्या माग वारसा दादा चालला पाहिजे. हे जे काय उभं केले ह्याच्या मागं कोण आहे, कोण राहणार आहे, ह्याचा दादा तुम्हाला विचार करावा लागेल. मागल्या दाराने जायचं काही कारण नाही. फक्त तुम्हाला एवढं मी सांगतो की दोन्ही पोरापैकी जर का तुम्ही कुणालाही उभं केलं तर मला वाटत नाही कुठलाही विरोधक उभा राहील. आणि जरी उभा राहिला तो बिचारा तरी वेळ आली तर त्याच्या हातापाया पडू आणि त्याला माघार घ्यायला लावू, कारण त्याच्या मागे कारण आहे, लक्षात घ्या.
तो नेता जर का इथनं निवडून दिला तर दादा माझा काही विषय सोडून द्या, पण खऱ्या अर्थाने गोर गरिबांना इथं न्याय मिळणार आहे. सुनेत्रा ताईंचा जो बारामती तालुक्यात जो धक्का बसलेला आहे त्याचं मूळ कारण हे आपल्या तालुक्यातले जी काही नेते मंडळी ती तुम्हाला माहिती, ह्यांच्यामुळं ती नाराजी ताईंच्यावर ओढवली गेलेली आहे. ती जर का दुरुस्त करायचं असेल तर ह्या दोन बारक्या नेतेपैकी कुणाला जर का तुम्ही उभा केला तर तुमच्या मागे आता राज्याचं काम सुरू झालेलं आहे, उद्या तर तुम्ही मुख्यमंत्री होणार आहे. त्यामुळं हे दादा तुम्हाला करावं लागेल, करा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि त्याचा फायदा परत दादा तुम्हाला सांगतो आणि लोकांना सांगतो की ह्या दोन मुलांच्यापैकी एक जिल्हा परिषद आला तर तळाचा तो वर जाईल, त्याला माहिती मिळेल. आणि माझं वैयक्तिक म्हणजे दोन हजार एकोणतीसला त्याला उभा करा, तुम्ही उभा राहू नका. तुम्ही आता विधान परिषदला उभा राहा. आता आठ आठ नऊ नऊ वेळा झाले, काय कुणी म्हणायचं काय कारण नाही, काय मागल्या दाराने दादा चाललाय, सगळ्यांना माहिती आहे दादा उभा राहिला तर डायरेक्ट धडक भीती तुटून जातो, हे काय सांगायची गरज नाही. त्यामुळे मला वाटतंय आणि त्यात आमच्या तालुक्याचा फायदा आहे. तर थोडासा दावा मला वाटतंय ह्याचा विचार थोडासा गांभीर्याने तुम्ही केला पाहिजे. आणि हे जर का सक्सेस झाले तर निश्चित आमच्या तालुक्याला दिशा मिळेल. आणि एकदा सुरू झाले, कारण इतका मोठा तुम्ही डोंगर उभा केला तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माहिती, त्याच्यात की जास्त मला खोलात जायचं नाही. शेवटचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.